गोव्यातील अग्निकांड प्रकरणी नाईट क्लबच्या 4 मालकांपैकी एकाला अटक करण्यात आली आहे. अजय गुप्ता असे या मालकाचं नाव असून त्याला दिल्लीतून गोवा पोलिसांनी अटक केली आहे. तर परदेशात पळून गेलेले 2 आरोपी सौरभ आणि गौरव लुथरा यांच्या अटकपूर्व जामीन अर्जावर उद्या सुनावणी होणार आहे.
शनिवारी 6 डिसेंबरला गोव्याच्या बिर्च बाय रोमियो लेन या नाईट क्लबमध्ये सुरू असलेली पार्टी अनेकांसाठी अखेरची ठरली. सुमारे 150 जण ह्या पार्टीचा आनंद घेत असताना रात्री 12च्या सुमारास किचनमध्ये सिलेंडरचा स्फोट झाला. अचानक आग लागल्यानं गोंधळ उडाला. अनेक जण आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. काही जण जीव वाचवण्यासाठी किचनच्या बेसमेंटमध्ये गेले. तिथे श्वास गुदमरल्यानं अनेकांचा बळी गेला. या दुर्घटनेत आतापर्यंत 25 जणांचा बळी गेला. त्यात नाईट क्लबच्या कर्मचाऱ्यांची संख्या जास्त आहे. हे अग्निकांड घडल्याचं कळताच काही तासात या क्लबचे 2 मालक सौरभ आणि गौरव लुथरा हे दिल्लीतून थायलंडला पळून गेले. त्यानंतर इंटरपोलनं या दोन्ही भावांच्या विरोधात ब्लू कॉर्नर नोटीस जारी केली. दिल्लीच्या रोहिणी कोर्टात या दोन्ही भावांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र त्यांना तातडीनं दिलासा देण्यास कोर्टानं नकार दिलाय. या नाईट क्लबचे 4 मालक आहेत. त्यातील लुथरा बंधू हे थायलंडला पळून गेलेत, तर तिसरा मालक असलेला ब्रिटिश नागरिक सुरिंदर कुमार खोसला याच्या विरोधात देखील लुकआउट नोटीस जारी करण्यात आली. या क्लबचा चौथा मालक अजय गुप्ता याला दिल्लीतून गोवा पोलिसांनी अटक केली. अजय गुप्ता याने या नाईट क्लबमध्ये मोठी गुंतवणूक केली होती. गुप्ता विरोधात देखील गोवा पोलिसांनी लुकआउट नोटीस जारी केली होती. अग्निकांडानंतर अजय गुप्ता दिल्लीतल्या एका हॉस्पिटलमध्ये दाखल झाला होता. तिथून त्याला पोलिसांनी अटक केली. आपण केवळ बिझनेस पार्टनर असल्याचं अजय गुप्ताचं म्हणणं आहे. या अग्निकांड प्रकरणी क्लबचे chief general manager, general manager यांच्यासह 5 जणांना आधीच अटक करण्यात आली. गोवा सरकारकडून ह्या अग्निकांडाच्या चौकशीसाठी 4 सदस्यीय न्यायालयीन तपास समिती नेमण्यात आली.
पहली तो जुडिशियल मजिस्ट्रेट कमेटी जो बैठाई है डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट के अंतर्गत, ये कमेटी इस इंसिडेंट के बारे में जो जुडिशियली इंक्वायरी करनी चाहिए वो करके within the 8 days they'll submit the report. Second, which is an audit committee जो बिठाई है, that audit committee will do the auditing of this type of structure and they'll submit the report to the concerned authorities and then they'll take the action.
31चं celebration पाहता गोव्यातील नाईट क्लब, रेस्टॉरंट, बार आणि इव्हेंट जागांसाठी नव्या सूचनाही जारी करण्यात आल्या. बिर्च बाय नाईट क्लबच्या चेनमधील दुसऱ्या क्लबवरती देखील गोवा सरकारकडून बुलडोजर चालवण्यात आला. आता ह्या प्रकरणात बिर्च बाय नाईट क्लबच्या परदेशातून पळून गेलेल्या लुथरा बंधूंना अटक कधी होते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. Bureau report, Pudhari news, Panaji.